फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामीपणाचा वारसा सांभाळणाऱ्या सावित्रीच्या लेकी आजही maharashtra मध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत. जेलमधील जाती व्यवस्थेविरोधात सुकन्या शांता आणि दिशा वाडेकर यांनी आवाज उठवला होता. सुकन्या शांता यांचा जेलमधील जातीव्यवस्थेच्या लेखामुळे ब्रिटिश काळापासून सुरू असलेली जातीव्यवस्था संपुष्टात येणार आहे. जेलमधील जातीव्यवस्थेविरोधात लढणाऱ्या या मराठी मुलींनी सावित्रीच्या लेकींचा हा वारसा समर्थपणे पुढे चालवलेला आहे.
मराठी मुलींमुळे जेलमधील जात हद्दपार. जेलमधील जात व्यवस्थेविरोधात मराठी मुलींचा एल्गार. सरन्यायाधीशांनी मानले मराठी मुलींचे आभार. या आहेत सुकन्या शांता आणि या आहेत दिशा वाडेकर. या दोघींनीही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी maharashtra चा वारसा पुढे चालवलाय. या दोघींनी तुरुंगातील जाती व्यवस्थेविरोधात आवाज उठवलाय. देशातील तुरुंगात जातीय भेदभाव केला जात असल्याविरोधात सुकन्या शांता यांनी एका खासगी संकेतस्थळासोबत काम करताना जेलमधील जातीय व्यवस्थेवर भाष्य करणारी लेखमाला लिहिली होती. याच लेखमालेच्या आधारे ॲडव्होकेट दिशा वाडेकर यांनी जनहित याचिका दाखल केली होती. यावर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं जेलमधील जात व्यवस्था हद्दपार करण्याचे आदेश दिले. हे आदेश देताना सरन्यायाधीशांनी सुकन्या शांता आणि दिशा वाडेकर यांच्या कामाचं कौतुक केलं. धन्यवाद सुकन्या शांता, धन्यवाद, तुम्ही जेलमधील जाती व्यवस्थेवर लिहिलेला लेख या खटल्याच्या सुनावणीत खूपच उपयुक्त ठरला. या निकालानं जेलमधील परिस्थिती बदलेल अशी आशा आहे, असं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड सुनावणीवेळी म्हणाले. maharashtraतील जेल जाती व्यवस्थेबाबत सांगताना सुकन्या शांता यांनी साध्वी प्रज्ञा सिंग हिच्या दिमतीला विशिष्ट जातीच्या महिला कैद्यांना ठेवल्याचं उदाहरण दिलं.
त्यांना त्याच्याबरोबर असाइन केले गेले होते तीन लोक. त्याच्यामध्ये एक महिला होती ती जी दलित समाजाची होती, जी ते त्यांची टॉयलेट क्लिअ क्लीन करायला करण्यासाठी ठेवली गेली होती. एक राजपूत समाजाची एक बाई होती, ती त्यांची सिक्युरिटी म्हणून होती आणि एक ब्राह्मण समाजाची बाई होती, ती त्यांचा फक्त जेवण हँडल करायची करायची. तर तसं त्यांच्यासाठी ते केलं गेलं.
सुप्रीम कोर्टानं या प्रकरणात देशातील जवळपास अकरा राज्यातील जेल प्रशासनांना जात व्यवस्था संपवण्याचे आदेश दिले. एवढंच नाही तर याचा अहवाल तीन महिन्यात सादर करण्यास सांगितलं.
तीन महिन्याच्या आत युनियन आणि सगळ्या ह्या ज्या स्टेट्स आहेत ह्यांनी आपले प्रिझन मॅन्युअल्स चेंज करावेत. शिवाय कोर्टाने हे सुद्धा म्हटलेलं आहे की त्यांनी एक रिपोर्ट कोर्ट कोर्टासमोर आणावी की त्यांनी काय इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे.
सुकन्या शांता आणि दिशा वाडकर यांच्या याचिकेमुळे ब्रिटिशांनी जेलमध्ये बनवलेली जात व्यवस्था मोडीत निघाली आहे. या सावित्रीच्या लेकींनी सावित्रीबाईंच्या खऱ्या वारसदार असल्याचं सिद्ध केलंय. उर्वशी खोना, zee चोवीस तास, नवी दिल्ली.
Zee चोवीस तास.